की तू गुळ खाऊ नकोस. म्हणजे काय, तुम्हाला जर सांगताना आम्हाला जर स्वतःपासून ह्या गोष्टीची सुरुवात करावी लागणार आहे, याचा मतितार्थ तो. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. आज तुम्ही तुमच्या कुटुंबापासून दूर आहेत, घरापासून दूर आहेत, आपल्या नातेवाईकापासून दूर आहात. ही काही फार मोठी आनंदाची गोष्ट नाही, बरोबर आहे? पण तुम्हाला तुमच्या घरात, कुटुंबात मान सन्मान मिळून परत जायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करतोय आपण. तुम्ही दिवसभर तुमचं काही काम धंदा करून दोन पैसे कमवताय. आज जर 2 महिने, 4 महिने त्या पैशाचं तुम्ही जमवणूक केली एक महिन्याभरात आणि ती रक्कम घेऊन तुम्ही तुमच्या घरात गेलात आनंदाने, आम्हाला तुम्हाला तिथपर्यंत सोडायचं आहे, घरापर्यंत तुमच्या. इथेच सगळ्यांनी राहायचं नाहीये. हा निवारा कशासाठी आहे? तुमच्या अडीअडचणीत मदत व्हावी म्हणून. हा काही कायमचा तुम्हाला इथे ठेवून घेण्याचा मानस नाही. तुम्ही तुमच्यासारख्या इतर लोकांच्या आयुष्यात परिवर्तन करावं. आज तुम्हाला इथं मदत मिळते, ही मदतीची जाणीव ठेवून तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये इतरांना देखील मदत करावी आणि आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या सगळ्या नातेवाईकांसोबत राहावं, ही आमची मनापासून इच्छा आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आजचा जो विषय होता व्यसनमुक्ती, त्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना माहिती सांगितली, तुम्हाला समजलं, तुम्ही त्याच्यावरती स्वतःनं सांगितलं की बाबा त्याच्यात फायदे काय, तोटे काय. परत एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपण स्वतःच्या शरीराची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शरीर सुदृढ तर सगळ्या गोष्टी. आज शरीर आपल्या आजूबाजूला आपण बघतो, खूप मोठे मोठे बंगलेवाले, घर, पैसा, संपत्ती भरपूर आहे, परंतु शरीर त्यांना साथ देत नाही, तर त्या सगळ्या गोष्टीचा उपयोग, आनंद त्यांना घेता येत नाही. कितीही मोठी संपत्ती असली, पैसा असला आणि जर शरीर साथ देत नसेल, वेगवेगळ्या आजाराने जर ग्रासलेला असेल आपण, तर काय होणार? त्या गोष्टीचा आनंद घेता येणार नाही. आमचे बशीर भाई एकदम सगळ्यात शरीराला जपतात, मेहनत करतात, वेळच्या वेळा स्वतः जेवण घेतात, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात, म्हणून त्यांची तब्येत छान आहे. दिवसभर गार्डन आपलं जे आहे, झाडांना पाणी याच्यात त्यांचा वेळ जातो, म्हणून तब्येत छान आहे.
Incoming call from
आणि डोक्यामध्ये येणारे इतर विचार हे बाहेरचा आपला जो परिसर आहे, झाडं आहेत, पक्षी आहेत, त्याच्यामुळं काय.